तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो अं, इथे ना एक आम्ही गेम खेळणार आहे आता. टिक टॅक टू म्हणतात त्या गेमला.
अंकल, कोणी जिंकल, कोणी जिंक, कोणी जिंकल का तुम्ही जिंकल, त्याला चॉकलेट भेटले.
चॉकलेट नाही भेटणार. आता आहे ना अं, पिकूची मम्मी आणि मी ना हा टिक टॅक टू गेम खेळणार आहे.
मग माझी मम्मी जिंकल, अंकल जिंकल, मम्मी जिंकल,
जर <clears throat> बघू आता कोण, बघू आता कोण. ए बरं दोन मिनिटं. आता जो
दोन मिनिटं पप्पाचा ऐकून घ्या,
जिंकल.
झाला, आता जो पण हा गेम जिंकाल ना तो सर्वांना आईस्क्रीम चारणार आहे बरं का.
पप्पाचा ऐकून घ्या.
समजा पिकू मम्मी जिंकली तर ती चारेल, मी जिंकलो तर मी चारेल. ओके डन आहे ना?
ओके हा,
डन. मम्मी
<clears throat> काय या गेमचं नाव आहे? Tic tac toe.
Tic tac toe.
हम्म ठीक आहे. आता हा गेम असा असतो, राऊंड आणि स्क्वेअर अशा याच्यामध्ये खेळतात. आता बघू फर्स्ट साईड मी इथे इथे केलाय राऊंड. ओके,
करा ना. मम्मी जिंकल, अंकल जिंकल.
दोन मिनिटं थांबा. मी इथे पिकू थांब ना दोन मिनिटं दाद्या. <clears throat> इथे ओके, मी इथे
मी आले इथं. मम्मी तुम्ही जिंकल. मी हारली, अंकल
नाही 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 नाही. आणि हे था माझा राऊंड आणि हे मी जिंकलोय. <laughs> ये परत नाही खेळायचं आता, मी जिंकलेलो आहे आता.
नाही, आता परत एक राऊंड.
असं नाही काय साव, आपण जिंकलोय ना. हा हा आम्ही जिंकलोय, तुम्ही हारले.
एक राऊंड, एक राऊंड, चला एक राऊंड.
ऊ ऊ
आता मी, चला चला, फायनल एक गेम, चला.
ठीक आहे, आता यांची परत एक इच्छा आहे, परत आपण एक गेम खेळू.
हा ठीक आहे.
चला बघू आता, बघू कोण जिंकतंय.
अंकल जिंकल. काय तुम्ही
हा हा,
राऊंड घेतला का आता? राऊंड घेतला. अच्छा ठीक आहे, इथे माझा क्रॉस.
this is round. काय झाला तर?
टाय नाही, टाय झाला तर परत खेळायचं ना मग. इथे आमचा क्रॉस,
ना दोन बॉक्स राहिले फक्त, तीन बॉक्स राहिले. अंकल
इथे माझा क्रॉस.
मम्मी चिकन, अंकल जिंकन, नाही मम्मी चिकन.
टाय होतोय, हा टाय होतोय.
काय होतंय आता? हा बघू तर, करा तर तुम्ही.
नाही नाही काय, मी इथं क्रॉस करतोय.
ठीक आहे, हा टाय झाल्या, हा टाय झालेला आहे.
हा टाय, हा टाय झालेला. आम्ही फर्स्ट जिंकलेलो आहे बरं का.
हा ठीक आहे.
आता सेकंड बघू आता.
मम्मी वाढू नको
नाही हारणार मी.
इथे.
अंकल तुम्ही जिंका.
हा, मी आपणच जिंकू, आपणच जिंकणार आहे, काळजी नको करू तू.
हम्म. काही नाही गाईज आज. This is Roshni, Roshni, Roshni.
Mamma मी हा आमचे
हे आमचा,
घ्या मग,
चला हे गला गेम चालू आहे, गेम गेम.
हे आमचा.
घ्या मग.
दोन टाइम हारले.
ठीक आहे, चला एक परत एक राऊंड.
कशाला तुम्ही हारले?
लास्ट लास्ट लास्ट, एकदा एक लास्ट राऊंड.
कसला एक राऊंड? तुम्ही हारले, तुम्ही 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 हारले.
माझे बाकीचे पाचशे रुपये आत्ताशी फिट.
आता आता दोन टाइम हारून पण आहे ना, परत आता त्या पिकूला आणि पिकूच्या मम्मीला खेळायचंय.
माझ्यावर झिरो, तुमच्यावर टू.
सव्वा आपण जिंकलोय ना किती?
हा हा
दोन टाइम. आता परत तिसऱ्यांदा आपण एक ट्राय घेणार आहे आणि याच्यावरती आईस्क्रीम भेटली पाहिजे बरं का आम्हाला.
ठीक आहे, हा.
हा हा ठीक आहे, चला.
हा दोघांनी
<clears throat>
आपण जिंकतो. अंगुठी भेटत अंगुठी.
tic tac टू, चलो स्टार्ट.
tic tac toe. करा जिंका तुम्ही. जिंका तू. आलू के चालू
तर
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर बिरबिरते टाय हा.
तर टाय होईल आता.
आम्ही जिंक
हा टाय होईल.
ठीक आहे.
ठीक आहे, चला.
हम्म.
आम्ही जिंक आम्ही जिंकन आम्ही जिंकन.
चलो हम्म स्टार्ट.
स्टार्ट का?
ताती अंगुठी बी भेटन, आईस्क्रीम बी भेटन. ही मम्मीला अंगुठी भेटन सावधाना.
चलो फास्ट फास्ट.
टाय टाय.
टाय होतोय हा पण.
ठीक आहे.
आम्ही जिंकलो.
हा.
कसं काय तुम्ही जिंकले?
आम्ही जिंकन, आम्ही जिंकन.
हम्म. हम्म. फास्ट.
दोन मिनिटं.
पाच. मी तर मी तर बरोबर करून घेईन. एक गेम दाखवू का? पहिले आमचे हुंडे तेव्हा तुमचा गेम आपल्या दोघींचा. हा.
तू आता चला आईस्क्रीम.
ठीक आहे, चला आता देते, आता देते, आता देते.
चला आता आईस्क्रीम देणार ना?
हा.
चलो, तुम्ही आता हारलेत, तुम्ही आम्हाला आईस्क्रीम चारायची.
हा.
ओके, चलो.
हा.
तर मित्रांनो, साऊंड पिकू आणि पिकूची मम्मा गेम हारले होते, तर अं, आम्ही आईस्क्रीम खायला होतो. आईस्क्रीम तर भेटली नाही, पण मग इथे कोल्ड कॉफी भेटली आम्हाला. कोल्ड कॉफी पिणार आहे आता आम्ही, बरोबर?
हा हा, मी कोंबडी पैसे भरले.
पिकू मम्मीने पैसे भरले. <laughs> पिकू मम्मी हारली ना? आणि पिकू आणि पिकू हारलेली आणि पिकू मम्मी पण आमच्या समोर नाही जिंकू शकत ना.
हा, आणि तुम्हीच घेऊन दिले. हा.
आम्ही आम्ही जिनियस आहे ना.
आम्ही नेक्स्ट टाइम बघा जिंकू आणि तुम्हाला आम्ही पार्टी द्यायला लावू.
ठीक आहे, बघू नेक्स्ट टाइम कोण जिंकतंय. नेक्स्ट टाइम परत खेळू.
पाहू, घरी जाऊन पाहू.
घरी जाऊन बघू.
बरं, ठीक आहे. तुम्ही नाही आम्हाला नाही जिंकू शकत ना?
बाय. नाही, तुम्ही तुम्ही हलवू नाही शकत.
तुम्ही हारू नाही शकत आम्हाला.
ठीक आहे, आगल्या व्हिडिओ मध्ये भेटा.
ठीक आहे, चला. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघू कोण जिंकतंय.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघू. चालेल,
ठीक आहे, चला, बाय बाय.
घरी जाऊ.
बाय बाय.
अं, आताच एक गेम खेळायचं.
आताच नाही, नंतरून खेळू.
Bye bye.
चला, bye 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 bye.
Bye bye.